माझं जीवन बालपण हे खेडेगावात गेलेलं असल्यामुळं जवळपास सर्वच लिखाण माझं शेती मातीवर आहे. ग्रामीण लिहितोय. त्याच आशयाची एक कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे कोरडवाहू. जालना जिल्ह्यातील उत्तरेकडची जमीन जी आहे ती बहुतांश पाण्या पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या जमिनीला जिरायती किंवा कोरडवाहू म्हणतात. आणि कोरडवाहू शेतकऱ्यांचं कसं दुःख आहे ते या कवितेत मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे कोरडवाहू. थोडं गाऊन म्हणण्याचा प्रयत्न करतो.
मॅडम समोर.
इथं गानकोकिळा असल्याच्या नंतर आमचा त्याच्यामुळं परवानगी घेतो आता गाण्याची. आलं आभाळ भरून झाला दमदार पाणी, आलं आभाळ भरून झाला दमदार पाणी, कामधंद्याच्या ओढीनं लोक चालले हो राणी, कामधंद्याच्या ओढीनं लोक चालले हो राणी. केली पेरणी मिरगात पीक आलं तरारून, केली पेरणी मिरगात पीक आलं तरारून, पान हालती कोवळे रान कवेत घेऊन, पान हालती कोवळे रान कवेत घेऊन, पीक आलं मोसमात फुल झोंबे पळाटीला, पीक आलं मोसमात फुल झोंबे पळाटीला, खत टाकणीच्या आधी बाप न्याहाळी ढगाला, खत टाकणीच्या आधी बाप न्याहाळी ढगाला, पीक सुकाया लागली भेगाळले रान सारे, पीक सुकाया लागली भेगाळले रान सारे, काळ पडला बखाड वाहे कोरडेच वारे, सारे करपले पीक, सारे करपले पीक, बाप मनात खचला, पाण्याविना तरसन कोरडवाहू जमिनीला, कोरडवाहू जमिनीला. धन्यवाद.